Good morning students. आज आपण आयताची परिमिती कशी काढायची, कोणत्या सूत्राचा वापर करायचा याचा अभ्यास करणार आहोत. तर पहा, काल आपण परिमिती म्हणजे काय सगळं शिकलेलो आहोत, पण आज आपल्याला सूत्राचा वापर करून परिमिती काढायची आहे. इथं एक मी आयत काढलेला आहे. काय नाव आहे आयताचं? आयत ABCD. आपल्याला नियम माहित आहे की आयताच्या समोरील बाजू कशा असतात, त्यांची लांबी समान असते. हा, समोरासमोरील बाजूंची लांबी समान असते. मग इथं लांबी आयताची AB आहे. किती आहे त्याची लांबी? 12 सेंटीमीटर. म्हणून BC ची पण लांबी किती होणार आहे? 12 सेंटीमीटर. AD ची लांबी दिलेली आहे, किती आहे? 6 सेंटीमीटर. त्यामुळे BC ची पण लांबी किती होणार आहे? 6 सेंटीमीटर. आता परिमिती काढता येईल की नाही आपल्याला? ओके. आता आपल्याला परिमिती जर का सूत्रानुसार काढायची असेल, आपल्याला माहित आहे चारी बाजूंची बेरीज केल्यानंतर आयताची परिमिती येणार आहे, पण आपल्याला सूत्राचा वापर करून कशी परिमिती काढायची आहे ते आता आपण पाहूया. तर इथं आयत ABCD ची परिमिती बरोबर, आता बघा, या दोन लांबींची बेरीज म्हणजे लांबीची दुप्पट येणार की नाही? दोन लांबी अधिक, इथं गुणिले लिहिले तरी चालेल, दोन गुणिले रुंदी सुद्धा रुंदीची दुप्पट आहे, रुंदी. दोन कॉमन एकत्र घेऊया. दोन कंसात काय राहिलं शिल्लक इथं आता? लांबी अधिक रुंदी, कारण की आपल्याला लांबीची पण दुप्पट करायची आहे आणि रुंदीची सुद्धा दुप्पट करायची आहे. तर बघा, दोन, इथं कोणतं चिन्ह नाही म्हणजे कोणतं चिन्ह असतं इथं काय सांगितलेलं तुम्हाला? गुणाकार. लांबी किती आहे आयताची? 12 सेंटीमीटर. आणि रुंदी किती आहे? 6 सेंटीमीटर. म्हणूनच 2 गुणिले 12 आणि 6 18, 18 दोन्ही 36 सेंटीमीटर. म्हणजे इथं आपल्याला आयताची परिमिती काढण्याचं कोणतं सूत्र मिळालेलं आहे? सगळे म्हणा, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आयताचं क्षेत्र, सॉरी, आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. म्हणजे चारी बाजूची बेरीज करण्यात वेळ न घालवण्यापेक्षा आपण या सूत्राचा वापर करून आयताची परिमिती काढू शकतो. आलं लक्षात सगळ्यांच्या? आता आपण चौरसाची परिमिती कशी काढायची, सूत्राचा वापर करून चौरसाची परिमिती कशी काढायची हे पाहणार आहोत. तर इथे एक चौरस दिलेला आहे. चौरस ABCD मध्ये AB किती सेंटीमीटर दिलेला आहे? 10 सेंटीमीटर दिलेला आहे. ओके. तर चौरसाच्या सर्व बाजू कशा असतात रे?
समान मापाच्या, बरोबर. म्हणजे ही 10 सेंटीमीटर आहे, म्हणजे ही सुद्धा 10 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर. चौरसाच्या चारी बाजू कशा असतात आयुष? समान मापाच्या असतात. मग आता याची परिमिती आपल्याला काढायची आहे. मग चारी बाजूची बेरीज करण्यापेक्षा आपण काय करू शकतो? चारी बाजूला 4 न गुणू शकतो की नाही? म्हणून चौरसाची परिमिती बरोबर कोणतं सूत्र मिळतंय बघा आपल्याला. काय ना सांगा, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. किती आहे बाजू? 10 सेंटीमीटर. 9 चौक 40 सेंटीमीटर. म्हणजेच चौकोन ABCD याची परिमिती किती आलेली आहे? 40 सेंटीमीटर. मग आपल्याला सूत्र इथं कोणतं मिळालेलं आहे? सगळे म्हणा, चौरसाची परिमिती बरोबर
चौरसाची परिमिती बरोबर
4 गुणिले बाजू.
4 गुणिले बाजू.
या सूत्राचा वापर करून तुम्ही चौरसाची सुद्धा परिमिती काढू शकता. आलं लक्षात सर्वांच्या? धन्यवाद.